गेले 15 दिवस झालं शेती पंपाच्या लाईटीच्या अडचणी चालू आहेत आणि गेले 15 दिवसात 10 ते 15 मिनिटं फक्त लाईट टिकते. शेतीमध्ये आता लोकांच्या कांद्याच्या लागणी चालू आहेत. अतिशय कष्टातून लोकांनी आता ह्या गोष्टी करतायत, मेहनत करतायत, कांद्याची रोपं एवढ्या महागाची घेतायत, परंतु ही घेतलेली रोपं लावल्यानंतर ती भिजवण्यासाठी एक दिवसात पाणी द्यावं लागते लागण झाल्यानंतर, पण तर मात्र सुद्धा पाणी 15-20 मिनिटं फक्त लाईट टिकते. याच्यामुळे अतिशय प्रमाणात नुकसान होत आहे शेतकऱ्यांचं, रोपांचं नुकसान होत आहे. एकतर फार मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं रोपांचं नुकसान झालेलं आहे. त्यातून ज्या लोकांची रोपं आता चांगल्या प्रकारचे आल्यात, त्याच्या लागणी चालल्यात, अशात सुद्धा आता जर पाणी नाही मिळालं तर ही पूर्ण कांद्याची शेती पूर्ण आता ह्याच्यातून जाणार आहे. त्यातून कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्याला उत्पन्न निघणार नाही. आणि ह्या उत्तर कोरेगावमध्ये लोकांचं मुख्य कांदा ही पीक आहे. ह्या वाठार भागातल्या लोकांचं घेवडा आणि कांदा. घेवडा जर पावसामुळे गेला, बुरशी लागली आणि आता कांद्याचं पीक लावतानाच आता कांद्याच्या पिकावर असं संकट आल्यामुळं कांद्याचं जर पीक गेलं तर लोकांना परत लागणी करता येणार नाही. आणि आज जर बी आणून परत टाकायचं, परत रोप तयार करायचं, लावायचं म्हटलं तर हे पीक पूर्णपणे नुकसानात जाणार आहे. आणि वारंवार MSEBला फोन करून या गोष्टीची कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. गेले 15 दिवस पळशीच्या तिथं केबल तुटलेली आहे आणि ही केबल कट झालेली असताना सुद्धा ह्या केबलला जोडायचं काम होत नाही. संबंधित ठेकेदार ही करत नाही, फोन उचलत नाही, इथले अधिकारी फोन उचलत नाही. अधिकाऱ्यांना सकाळपासून 2 वेळा फोन केला, फोन उचलला नाही, तर मात्र आमदारांना फोन केला, आमदारांनी एका मिनिटात फोन उचलला आणि रिप्लाय दिला. अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांचं इथले वर्तणूक आहे. आम्ही गेले वारंवार ह्या गोष्टीवर आम्ही सांगत आलोय की अधिकारी कधी वेळेत हजर राहत नाहीत, वेळ लवकर जातात आणि कुठल्याही प्रकारची शेतकऱ्यांना दखल घेत नाहीत. अशा प्रकारचं त्यांचं काम आहे. 12:30 एक शिवाय ऑफिसला येत नाहीत, 4 वाजता घरी जातात, कुठल्याही शेतकऱ्यांचा फोन उचलत नाही, कुठल्या प्रकारचं काम होत नाही. वारंवार आमदारांच्याकडे तक्रार केलेली आहे, कलेक्टर ऑफिसला तक्रार केलेली आहे, MSEBला तक्रार केली आहे, तरी सुद्धा याची दखल घेतली जात नाही. म्हणून आज त्यांच्या ऑफिसला आम्ही टाळे ठोकलेले आहेत.
एक मिनिट देशमुख साहेब, तुम्ही जे म्हणताय जरा सांभाळतो माझं घ्या.
हा
मी डिव्हिजन ऑफिसला गेलो होतो.
साहेब, तुम्ही डिव्हिजनला कुठे गेलाय मला माहित नाही.
हे बघा, मी तुमचं हे बघा,
मला सांगा, तुम्ही फोन उचलत नाही.
फोन बघा तुम्ही, फोन बघा
फोन मी तुम्हाला फोन दाखवतो, मी तुम्हाला ऐका, तुम्ही
साहेब, हा आमचाच विषय नाही, गेल्या वेळेस पण आम्ही यासाठीच आंदोलन केलं.
आणि गेल्या वेळेस आलो.
ऐका साहेब, आमदारांचा जनता दरबार होता त्यावेळेस मी तुम्हाला मिटिंग होती.
साहेब, आम्ही गेल्या वेळेस साहेब, तुम्हाला सांगतो, तुम्ही
आता इश्यू काय आहे? आता इश्यू काय आहे?
ऐका ऐका
तुमच्या खालच्या लोकांच्यावर तुम्ही ढकलता आणि तुम्ही कधीही वेळेत नसता.
आणि आता इश्यू होता ना पळशीचा जे होता ना केबलच्या कामासाठीच मी गेलो होतो आणि साहेबांना ते नाही नाही, आता मॅडम मला काल परवा तुम्ही बोलले नाही नाही, तुम्हाला फोन आला म्हणतो त्यांना, तुम्ही तुमचा फोन नाही आला मला, मी आतमध्ये होता ना केबिनमध्ये, तेव्हा मॅडमच्या बाहेर आला ना तर मला
सगळ्यांचे प्रॉब्लेम आहेत हे शेतकऱ्यांचे. अहो साहेब, 20 दिवस झाले, 20 दिवसांना आज तुम्हाला वेळ मिळाला का आम्ही आंदोलन करताना? साहेब, आज तुम्हाला पळशीच्या कामासाठी सातारला जावं लागलं, अशी परिस्थिती नाही.
ऐका साहेब, हो का तुम्हाला
20 दिवस काय करत होता?
ऐका साहेब,
नाही नाही
20 दिवस झालं तर आम्ही हीच परिस्थिती
तुम्ही दरवेळी साहेब
नाही नाही नाही, मॅडमला मी तेच म्हणलं, ट्रिपिंग किती आले
अनुभवतोय.
ऐका साहेब,
काय ते लोड देऊ नका सांगितलं मी आता त्यांना. आणि कसं तुमच्यासारखे ते
ऐका तुम्ही साहेब, हो का
साहेब बघा, आज आम्ही
येतात.
मी फोन केला हो का तुम्हाला 2 वेळा कॉल केले, तुम्ही जे म्हणताय ना आला नाही, हे बघा कॉल माझ्याकडे.
आल्यानंतर हे फोन झालेले.
हा विषय बरं कॉल उचलला हा विषय सोडून द्या साहेब.
नाही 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 नाही
आज गेले 15 दिवस लाईट नाही, तुम्ही तुमच्या लेवल ऍडजस्टमेंट करता, इकडचा लोड तिकडे डायव्हर्ट करताय.
मी नाही नाही, काय झालं, सगळे शेतकरी एकच आहे आपल्या, आपण रेसिडेन्शियल पण
बर ह्याच्यात साहेब सगळे एकच साहेब, सगळ्या गोष्टी
साहेब, 4
कसं आहे,
मान्य आहेत.
महिन्यापूर्वीच आम्ही आंदोलन केलं होतं,
नाही नाही केलं. आता
ऐका
जास्त दिवस पण नाही झालं तुमच्याविषयी.
काय झालं, ओव्हरलोडिंग झालं असेल ते. आता मी काय म्हणलं, ते केबल दोन्ही फॉल्टी झाले त्यांचे.
साहेब, एक ऐका साहेब, आता कांद्याच्या लागणी चालली, तुम्हाला शेतकऱ्यांची अडचण अजून लक्षात येईना.
मांडायला गेलो होतो की अजून 2 केबल माझे फॉल्टी आहेत, त्यासाठी एजन्सी द्या, एजन्सीचे पेमेंट्स द्या त्यांना. हे कसं आहे, आमची वेगळी अडचण चालू आहे.
ते आता तुमच्या विषयी काम करून घ्यायचं साहेब, तुम्ही त्या अडचणी बघितल्या पाहिजे हो. काम करून घेणं तुमची जबाबदारी आहे.
100% करून घेणार ना.
जसं तुम्ही ज्या प्रकारे वसुली करून घेताय त्या प्रकारे बाकीच्या गोष्टी करा साहेब.
आणि नाही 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 नाही, वसुलीसाठी आपण सगळे तुम्ही सदर आता जे आपले शेतकरी संघटनाचे जे लोक आले ते श्री बाळासाहेब देशमुख वगैरे, त्या म्हणण्याप्रमाणे आम्ही वाठार एजी फिडरचा जो काय एक्सटेन्शन भाग आहे, म्हणजे पळशी हा भाग आहे, पळशीचा रेल्वे ट्रॅकच्या खाली 2 केबली फॉल्टी होते. या फॉल्टीच्या मधले एक केबल आजच्या रोजी दुरुस्ती करून चालू केल्यानंतर तो भाग परत भुईंज फिडरवर जाईल. टेम्पररी पुरता त्यांनी असं फीडबॅक केली होती त्याच्यावरती की त्या ग्राहक अंधारात राहू नये असे शेतकरी जे आहेत तिथे एक 7-8 ट्रान्सफॉर्मर आहेत त्यांचे, आणि तो लोड आता काढून परत हा वाठार एजी नॉर्मल केलेला आहे. आणि सदर कुठल्याही प्रकारचा ट्रिपिंग आली ना ती लाईनवरती तर लाईन ट्रिप होती आणि त्याच्यासाठी आम्ही मेन लाईनची परत एकदा प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स करून घेणार आहे आणि ते घेतल्यानंतर परत सर्व काही नॉर्मल राहणार आहे. आणि ट्रिपिंग आला तर त्याचं येऊ नये असे पुढच्या कारवाई आम्ही करून घेऊ, शाखा करायला सांगू.
अशी वेळोवेळी शेतकऱ्यावरती अशी समस्या येते. गेल्या 15 दिवसापूर्वी शेतकरी आक्रमक झाले होते. काय सांगाल, अशी ही खरंच शेतकऱ्यांची नामुष्की की इथपर्यंत यावं लागते तुम्ही?
नाही नाही, सध्या 15 दिवस म्हणजे मागचे जे वादळी पाऊस सगळं होते त्यामुळे ती मेन लाईनची जे काही इन्सुलेटर काही झाड पडणं हे प्रकार राहतोच आणि त्याच्यात आम्ही ती मेन झाडी वगैरे मध्ये वाठार काय झालं, 4 पोल पडले होते म्हणजे मेन लाईनच्या रोडवरती, वाई रोडवरती, ते सर्व काम करायला वेळ गेला, तिथं भरपूर क्रॉसिंग असल्या कारणाने, आणि ते काम केलेलं आहे आपण. आणि कुठल्याही प्रकारचा 22 kV हा एवढे सेन्सिटिव्ह हा मेन लाईन येतो सातारा रोडवरनं, तिथं ते लोड मॅनेज नाही तर ते पण बंद करतात सप्लाय, त्यावेळी देखील इंटरप्शन येतात. पण लोकांना काय वाटतं की इथलीच लाईन बंद झालेली आहे, असा इश्यू आहे.
त्याच माध्यमातून जे तुमचे स्थानिक कर्मचारी काम करतात ते तुम्हाला विचारात घेऊन करतात का? ह्या शेतकऱ्यांचा दावा आहे की ते मनमानी कारभार गावात करतात आणि लाईट लोकांना अंधार करतात, शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही, हे पिकाचा विषय.
हां, नाही, त्याबद्दल मी पूर्ण शाखा कार्यालयाची एक मीटिंग घेतली होती की सदर फीडबॅक करताना कंट्रोल रूमला इंटरलॉक करून त्यांना फीडबॅक करून सांगूनच ते लोड घ्यायला लागतो. जर लोड बसलं तर घेतात, नाही तर अन्यथा ते बंद ठेवतात आणि तो भाग बंद नाही ठेवला तर बाकीचा सर्व भाग बंद होऊन जातो.
आणि त्याच्यासाठी आपण पूर्तता म्हणून 5 ते 10 MVAची प्रपोजल पण आपण पुढे मांडलेली आहे. सध्या ते 33 बाय 11 KVचे प्रपोजल चालू आहेत. 33 बाय 22 KVचे प्रपोजल एक दोन महिन्यात सगळे सेट होणार आहेत ते आणि त्याच्यामुळं आपल्याला ते प्रॉब्लेम देखील पूर्णपणे सॉल्व्ह होणार आहे.
वॉटर फीडरला काय प्रॉब्लेम आला त्यावेळेस तुम्ही दोन फीडर वापरला?
वॉटर फिडरला जो प्रॉब्लेम होता, वॉटर फिडरला प्रॉब्लेम नाही, फिडर होता बोईन्स फिडरला. देऊरचे काही भाग ते वॉटर एजीवर घेतात, म्हणजे ती लिंकिंग लाईन आहे. म्हणजे ABC मानलं की तो लिंक चालू होऊन जातो की तो फॉल्टी केबल आयसोलेट करतात आणि रेल्वे ट्रॅकच्या खाली असल्या कारणाने रेल्वेची परमिशन घ्यायला लागते तिथं डिगिंग करायला. ते रेल्वेवाले तिथं आतमध्ये पण जाऊ देत नाही. मग तिथले गावकरी लोकांना घेऊन तिथं आता काम चालू केलेलं आहे. म्हणजे असे ते पण शेतकरी आहेत तिथं.